क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. सोशल मीडियावरती मी दररोज अनेक लोकांच्या प्रतिक्रिया बघत असतो. जेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या देशामध्ये एखादी घटना, एखादी म्हणण्यापेक्षा रोजच नवनवीन घटना घडत असतात आणि ती घटना घडल्याच्या नंतर ज्या कुटुंबावरती अन्याय अत्याचार झाला आहे त्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळून पाहिजे असतो. <coughs> साहजिकच आहे, कोणाला पण वाटत असतं की नाही मला न्याय मिळाला पाहिजे, परंतु काही प्रोटोकॉल असतात, काही प्रोसेस असतात, त्या झाल्याच्या नंतरच कोर्ट योग्य तो निर्णय देत असतं. परंतु आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये घाई असते की नाही नाही मला आता ह्या ह्याने खूप माझ्यावरती अन्याय अत्याचार केला आहे आणि मला न्याय मिळालाच पाहिजे, ह्या समोरच्या व्यक्तीला फाशी झालीच पाहिजे, असं प्रत्येकाच्या माइंडमध्ये असतं. परंतु ते तसं नसतं. कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो. कायद्याला चारही बाजूनी बघावं लागतं आणि त्यावरती न्याय द्यावा लागतो. कारण कसं आहे, चुकून समजा समोरचा व्यक्ती आणि त्याने काहीच केलंच नाही आणि एखाद्या व्यक्तीने समजा त्याच्यावरती आरोप केला आणि जर समजा त्याला शिक्षा झाली तर काय होणार, त्याचं आयुष्य बरबाद होणार. तसंच काहीसं आहे, एक प्रोटोकॉल ठरलेला असतो. घटना किती जरी वाईट असली तरी प्रत्येकाला त्या रूटनेच चालावं लागतं आणि थोडासा संयम ठेवावा लागतो. सगळे पुरावे गोळा केल्याच्या नंतर आरोपीला कोणती शिक्षा द्यायची ह्याची तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे आणि कोर्ट त्या पद्धतीने त्याला शिक्षा सुनावतं. पण काही लोकं अशी आहेत की त्या लोकांना मला माहीत नाही काय होतं ते, विनाकारण फक्त ह्या देशाच्या राज्यघटनेला, कायद्याला नावं ठेवायचं की कायदा काही कामाचा नाही आहे, असंच आहे, न्यायच लवकर मिळत नाही, हेच नाही तेच नाही, इथे छत्रपती शासन पाहिजे, हे पाहिजे ते. तुम्हाला एक सांगू का, ती त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये स्वतः छत्रपती शिवराय तिथे असायचे आणि ते फटकन निर्णय देऊन टाकायचे, बरोबर. इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही राज्यघटना लिहिली ती राज्यघटना इथे आहे. महामानव असते तर आत्तापर्यंत ज्याने कोणी अन्याय अत्याचार केला त्याचा करेक्ट कार्यक्रम झाला असता. पण कसं आहे, त्या राज्यघटनेनुसार प्रत्येकाला चालावं लागतं. राज्यघटना कायदा असा आहे की ते कोणावरती अन्याय अत्याचार करत नाही आहे, प्रत्येकाला समान आहे. त्यामुळं चारी बाजूनी विचार करून, चारी बाजूनी पुरावे गोळा करून योग्य ते निर्णय कोर्टाला द्यावा लागतो त्या कायद्यानुसार. त्यामुळं विनाकारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही कायदा लिहिला आहे त्याला बदनाम करू नका.
तुम्ही या अगोदर कायदा वाचा, त्या कायद्यामध्ये काय लिहिलं आहे आणि त्याच्यानंतरच तुमची प्रतिक्रिया द्या. आज पूर्ण देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवरती चाललेला आहे. विनाकारण म्हणजे मला कळत नाही आहे नेमकं तुम्हाला विरोध कोणाचा करायचा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करायचा आहे की राज्यघटनेचा विरोध करायचा आहे की दोन्ही पण? काय माहिती आहे का, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मुळात म्हणजे कसं असतं, जे कोणी आता हे सत्तेत बसलेले लोक आहेत त्यांच्या हातामध्ये हा कायदा आहे आणि ते तो चालवत असतात. खरं तर कायद्यामध्ये वेगळ्याच गोष्टी असतात, पण इकडे हे लोक सत्ताधारी लोक काहीतरी वेगळंच करून ठेवतात. नेहमी बघा, कुठलेही सरकार येऊ, आरोपी कोण आहे, काय आहे, कोणाच्या तो रिलेटेड आहे, या सगळ्या गोष्टी अगोदर बघितल्या जातात आणि आरोपी कसा वाचेल याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो. कोण करतं ते प्रयत्न याचा विचार करा ना. प्रयत्न कोण करतं? जे सत्तेत बसलेले लोक, ज्यांच्या हातामध्ये कायदा आहे ते लोक लवकर तुम्हाला न्याय मिळवून देत नाही. तुम्ही त्यांना पकडा ना. मतदान तुम्ही कशासाठी केलं आहे त्यांना? तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदान करण्याचा अधिकार दिला, तो तो त्याचा योग्य वापर तुम्ही करता का? नाही करत ना. कायद्याला कशाला नाव ठेवताय? तुम्ही बघा ना सत्तेमध्ये कोण बसले, त्यांना तुम्ही विचारा जाब की बाबा काय, आणि नसेल विचाराय व तुमची नाही हिंमत तर मग तुम्ही अभ्यास करा, राज्यघटना वाचा, कायदा वाचा आणि मग घराच्या बाहेर पडा रस्त्यावरती आणि मग बोला फटाफट पोपटासारखं. मला हे सांगायचं आहे की विनाकारण तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बदनाम करू नका. त्यांना बदनाम करण्या करायला तुम्ही जाल मग त्यावेळेस तुम्हाला कळेल कायद्याचा दणका काय असतो ते. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा, जय भीम, जय शिवराय.